नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती. संध्याकाळी खाल्लेले साधे फळ तुमच्या रात्रीची झोप कशी हिरावून घेते याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? अनेक आदरणीय वडीलधाऱ्यांना असे वाटते की ते काहीतरी निरोगी करत आहे, पण प्रत्यक्षात ही सवय तुम्हाला दररोज रात्री 2 किंवा 3 वाजता बाथरूममध्ये जाण्यासाठी उठवण्याचे कारण असू शकते, जेव्हा तुमचे शरीर गाढ झोपेत असायला हवे. एक डॉक्टर म्हणून मी दिल्लीपासून अमेरिकेपर्यंत असंख्य ज्येष्ठ नागरिकांना हे सत्य ऐकून धक्का बसताना पाहिलं आहे. त्यांनी वय, कमकुवत प्रोस्टेट किंवा कमकुवत मूत्राशय याला दोष दिला, पण खरे कारण त्यांच्या स्वतःच्या अन्नात लपलेले होते. आज मी तुम्हाला केळी योग्यरित्या कशी खावी ते सांगेन, जेणेकरून ते तुम्हाला रात्रीच्या वेळी लघवी न करता शांत झोपण्यास मदत करते. हे औषधांबद्दल नाही, हे निसर्गाचे अन्न योग्य प्रकारे आणि योग्य वेळी वापरण्याबद्दल आहे, जेणेकरून तुमचे मूत्राशय आणि मन त्यांना योग्य विश्रांती मिळू शकेल. मी सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तिकडे किती वाजले आहे हे जाणून घेऊ इच्छिते. कृपया खालील टिप्पण्यामध्ये शेअर करा. मी प्रत्येक टिप्पणी वाचते आणि तुमची कहाणी महत्त्वाची आहे. जर तुम्हाला विश्रांतीनंतर तुमचे आरोग्य सुधारण्यासाठी सोप्या विज्ञान समर्थित टिपची काळजी असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुमच्या रात्री बदलू शकणारा पुढील सौम्य बदल तुम्ही कधीही चुकवू नका. ज्येष्ठांना रात्री वारंवार लघवी का होते? 23 वर्षानंतर व्हॅसोप्रेसिन हार्मोन कमी होतो. 60 वर्षानंतर आपले शरीर नैसर्गिकरित्या व्हॅसोप्रेसिन नावाचे हार्मोन कमी तयार करते, जे रात्री मूत्रपिंडांना लघवीचे उत्पादन कमी करण्यास मदत करते. जेव्हा आपण तरुण असतो तेव्हा हा हार्मोन झोपेच्या वेळी सक्रिय असतो, मूत्रपिंडांना मंद होण्यास सांगतो, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही व्यत्ययाशिवाय विश्रांती घेता येते. परंतु जसजसे आपण वयस्कर होतो तसतसे हे सौम्य सिग्नल कमकुवत होते. मूत्रपिंड दिवसा जितके सक्रियपणे द्रव फिल्टर करत राहतात तितकेच सक्रियपणे द्रव फिल्टर करत राहतात, ज्यामुळे मूत्राशय अकाली भरते. रात्रीच्या जेवणानंतर झोपताना असे वाटते की तुम्हाला संपूर्ण रात्र विश्रांतीसाठी आहे, फक्त काही तासानंतर शौचालयात जाण्याच्या इच्छेने जागे व्हावे लागेल. हे तुमचे शरीर बिघडत असल्याचे लक्षण नाही, तर तुमचे अंतर्गत घड्याळ बदलले आहे. उत्साहवर्धक बातमी अशी आहे की तुमच्या संध्याकाळच्या सवयींमध्ये बदल करूनही तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीनुसार काम करू शकता. मूत्राशयाची संवेदनशीलता वाढवा. तरुणपणी मेंदूला एक मजबूत सिग्नल पाठवण्यापूर्वी मूत्राशय हे 400 ते 500 मिली लघवी धरू शकते. अनेक ज्येष्ठांसाठी ही क्षमता 150 मिलीपर्यंत कमी होते, जेमतेम अर्धा ग्लास पाणी. याचा अर्थ असा की थोड्या प्रमाणात लघवी देखील तातडीची भावना निर्माण करू शकते. अगदी सोलापूरमधील एका वृद्ध व्यक्तीची कल्पना करा, जो रात्री 8 वाजता फक्त एक कप हर्बल टी पितो आणि तरीही रात्री दोनदा उठतो. मूत्राशय कमकुवत नाही, ते फक्त अधिक संवेदनशील आहे.
पूर्वीपेक्षा लवकर तातडीचे संदेश पाठवते. संध्याकाळी उशिरा द्रव पदार्थ कमी करून आणि झोपण्यापूर्वी मूत्राशयाला शांत रिकामे करून तुम्ही हे खोटे अलार्म कमी करू शकता. हे सर्व सौम्य प्रशिक्षणाबद्दल आहे, ते जबरदस्ती करण्याबद्दल नाही. म्हणून तुमचे शरीर थोडा जास्त वेळ वाट पाहण्यास शिकते. मूत्रपिंडाची गाळण्याची प्रक्रिया मंदावणे. वयानुसार मूत्रपिंडाचे गाळण्याचे युनिट्स, ज्यांना नेफ्रॉन म्हणतात, ते अधिक हळूहळू काम करतात. हा आजार नाही, तर वृद्धत्वाचा एक नैसर्गिक भाग आहे. प्रक्रिया होण्यापूर्वी द्रवपदार्थ जास्त काळ रक्तात राहू शकतात. तथापि जेव्हा तुम्ही रात्री झोपता तेव्हा पाय आणि शरीराच्या खालच्या भागातून द्रव रक्तप्रवाहात परत येतो, ज्यामुळे मूत्रपिंडाचा भार अचानक वाढतो. ते जास्त लघवी करून प्रतिसाद देतात, बहुतेकदा झोपेच्या सर्वात वाईट वेळी. उदाहरणार्थ, चेन्नईतील काका जे दिवसा बराच वेळ बसून राहतात, त्यांना त्यांच्या पायांमध्ये सूज जाणवत नाही, परंतु ज्या क्षणी ते झोपतात त्या क्षणी हे लपलेले द्रव्य प्रक्रिया होते. संध्याकाळी हलके चालणे, पायांचे हलके व्यायाम करणे आणि झोपण्यापूर्वी थोडा वेळ पायावर करणे या बदलांना कमी करू शकते आणि रात्री मूत्रपिंडावर दबाव कमी करू शकते. उशिरा मद्यपान आणि खाण्याच्या सवयी. अनेक भारतीय घरांमध्ये जेवणानंतर डाळ, एक छोटा रसम किंवा फळाचा तुकडा दिलासादायक मानला जातो. हे हलके आणि निरोगी वाटत असले तरी ते सर्व झोपण्यापूर्वी द्रव पदार्थ जोडतात. हिरवा चहा, दूध, सूप आणि टरबूज सारखे पानचट फळे मूत्राशयाचा भार शांतपणे वाढवतात. पुण्यातील एका निवृत्त शिक्षिकेने मला एकदा सांगितले होते की मी नेहमीच रात्री 9 वाजता आराम करण्यासाठी आल्याची चहा पिते, पण यामुळे तिला पहाटे 2 वाजता जाग येत असे. संध्याकाळी 6 वाजता चहा घेऊन आणि संध्याकाळचे पाणी काही घोटापर्यंत मर्यादित करून तिने 6 तास न थांबता झोपायला सुरुवात केली. येथे धडा सोपा आहे. तुमचे बहुतेक दैनंदिन पाणी संध्याकाळी 4 वाजण्यापूर्वी प्यावे. सूर्यास्तानंतर कमीत कमी पाणी घेतल्यास त्याचा रक्तदाब आणि हृदयाच्या आरोग्यावर परिणाम होतो. वारंवार जागे होण्यामुळे झोपेच्या खोल टप्प्यात व्यत्यय येतो, ज्यामुळे केवळ विश्रांतीच नाही तर हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यावरही परिणाम होतो. झोपेचा व्यत्यय आल्याने रक्तदाबात चढ उतार होऊ शकतो. यामुळे रात्री हृदयावर ताण वाढू शकतो आणि पडणे किंवा स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. यामुळे धोका देखील वाढू शकतो. कल्पना करा की अंधारात जागे होणे, शौचालयात जाणे आणि चक्कर येणे हा तो क्षण आहे जेव्हा अनेक ज्येष्ठ नागरिकांना रक्तदाब घसरण्याचा किंवा धोकादायक चढ उतारांचा त्रास होतो. झोपेचे संरक्षण म्हणजे फक्त विश्रांती घेणे नाही, ते तुमच्या हृदय आणि मनासाठी एक ढाल आहे. द्रवपदार्थांचे सेवन व्यवस्थापित करून तुम्ही हे मूक धोके कमी करता आणि तुमच्या शरीराला दररोज आवश्यक असलेली पुनर्प्राप्ती देता. थोडक्यात, वय आणि सवयी एकत्र येतात. ज्येष्ठामध्ये रात्रीच्या वेळी लघवी करणे हे क्वचितच एका समस्येमुळे होते. हे बहुतेकदा लहान परंतु महत्त्वपूर्ण दैनंदिन सवयींसह नैसर्गिक वृद्धत्वातील बदलांचे परिणाम असते. मूत्राशय आणि मूत्रपिंड अधिक संवेदनशील होऊ शकतात, परंतु ते मदतीच्या पलीकडे नाहीत. तुमच्या शरीरातील बदल समजून घेऊन आणि लवकर पिणे आणि रात्री पाण्यासारखे पदार्थ मर्यादित करणे आणि संध्याकाळी हलक्या हालचाली राखणे यासारखे सौम्य समायोजन करून तुम्ही अजूनही दीर्घ शांत झोप परत मिळवू शकता. हे वृद्धत्वाशी लढण्याबद्दल नाही, तर त्यासोबत काम करण्याबद्दल आहे. म्हणून तुमच्या रात्री पुन्हा शांत होतात आणि तुमची सकाळ ऊर्जा आणि स्पष्टतेने सुरू होते.
केळी आणि झोप, विज्ञान काय म्हणते? कमी आम्ल. मूत्राशयावर सौम्य. पिकलेल्या केळीच्या शांत करणाऱ्या शक्तींपैकी एक म्हणजे त्यात नैसर्गिकरित्या आम्लता कमी असते. संत्री, अननस किंवा कच्च्या टोमॅटोसारख्या फळांप्रमाणे नाही. ज्येष्ठांसाठी याचा अर्थ असा की ते मूत्राशयाच्या नाजूक आवरणाला त्रास देत नाही, जे बहुतेकदा 60 नंतर अधिक संवेदनशील बनते. कल्पना करा की तुमची संध्याकाळ अशा फळाने संपवा जी चावण्याऐवजी शांत करते. अनेक भारतीय घरांमध्ये आम्लयुक्त फळे रात्रीच्या जेवणानंतर खाल्ली जातात. त्यांना वाटते की ते सौम्य आहेत, परंतु ते अनेकदा रात्रीच्या वेळी तत्काळ कामाला सुरुवात करतात. केळी हे समस्या टाळतात, मूत्राशय शांत ठेवतात. उच्च आम्लयुक्त पर्यायांपेक्षा केळी निवडल्याने शांत झोपणे आणि पहाटेच्या आधी दोनदा जागे होणे यात फरक पडू शकतो. मूत्राशय आरामदायी. पोटॅशियम समृद्ध. मध्यम आकाराच्या केळीमध्ये सुमारे 400 मिलीग्रॅम पोटॅशियम असते, एक खनिज जे मूत्राशयाच्या भिंतीसह गुळगुळीत स्नायूंना शांतपणे आराम देण्यास मदत करते. जेव्हा हे स्नायू आरामदायी असतात, तेव्हा ते अनावश्यक तातडीचे संकेत पाठवत नाही, विशेषतः जेव्हा मूत्राशय फक्त अंशतः भरलेले असते. रात्रीच्या वेळी खोट्या तृष्णेशी झुंजणाऱ्या वृद्ध लखनौ रहिवाशींसाठी हे साधे खनिज खरोखर मदत करू शकते. संध्याकाळी लवकर केळी खाल्ल्याने स्नायूंचे आरोग्य तर सुधारतेच, पण इलेक्ट्रोलाइट्स देखील संतुलित होतात, जे रक्तदाब नियंत्रित करणाऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे. हा नैसर्गिक दृष्टिकोन रात्री उशिरा बाथरूमच्या फेऱ्यांची गरज कमी करतो आणि शरीराचे विश्रांती चक्र पुनर्संचयित करतो. मॅग्नेशियम नसा शांत करतो आणि रात्रीचा ताण कमी करतो. केळी मॅग्नेशियमचा सौम्य डोस देखील प्रदान करतो, जो मज्जासंस्थेला आराम देण्यासाठी ओळखला जाणारा खनिज आहे. VLS मध्ये मूत्राशयावर नियंत्रण ठेवणाऱ्या नसा अतिक्रियाशील होऊ शकतात, गरज नसतानाही सिग्नल पाठवू शकतात. मॅग्नेशियम खांद्यांवर एक मैत्रीपूर्ण हात म्हणून काम करते, मज्जातंतूंना शांत होण्यास सांगते. अंथरुणावर अस्वस्थ वाटणाऱ्या ज्येष्ठांसाठी मॅग्नेशियम ताण कमी करू शकते, ज्यामुळे गाढ झोप येणे सोपे होते. पुण्यातील एका आजीने सांगितले की संध्याकाळी 6 वाजताच्या नाश्त्यात केळी खाल्ल्याने तिची संध्याकाळ शांत होते आणि रात्री कमी व्यत्यय येतो. हे काही जादू नाही, ते तुमच्या शरीराला आराम करण्यासाठी आवश्यक असलेले देते. ट्रिप्टोफॅन खोल पुनर्संचयित झोपेला समर्थन देते. केळ्यामध्ये नैसर्गिकरित्या आढळणारे ट्रिप्टोफॅन, एक अमिनो आम्ल, सेरोटोनिन आणि मेलाटोनिनसाठी एक बिल्डिंग ब्लॉक आहे. शरीराचा नैसर्गिक मूड आणि झोपेचे नियामक. या रसायनांचे उत्पादन नंतरच्या आयुष्यात कमी होऊ शकते, ज्यामुळे हलकी आणि सहज त्रासदायक झोप येते. ट्रिप्टोफॅन पूर्ण केळी मेंदूला शांत करणारे न्यूरोट्रान्समीटर तयार करण्यास मदत करतात, जे गाढ झोपेत सहज संक्रमण करण्यास प्रोत्साहन देतात. दिल्लीतील एखाद्या व्यक्तीसाठी जो प्रत्येक लहान आवाजाने उठतो, तो बेडवर फेकणे आणि उलटणे आणि सकाळपर्यंत झोपणे यात फरक करू शकतो. योग्य वेळी खाल्लेले केळी शांत झोपेसाठी सौम्य नैसर्गिक तयारीचा भाग असू शकते. जड मिष्टान्न किंवा जटिल कार्बोहायड्रेट स्नॅक्सपेक्षा केळीमधील नैसर्गिक साखर पचण्यास आणि शोषण्यास सोपी असते. याचा अर्थ संध्याकाळी उशिरा पचनसंस्थेसाठी कमी काम आणि भरलेल्या पोटामुळे मूत्राशयावर कमी वरचा दबाव. ज्येष्ठ नागरिक अनेकदा अपचनामुळे लघवी होण्यास किती हातभार लागू शकतो हे कमी लेखतात. पिकलेल्या केळीने जड नाश्त्याऐवजी पचन सुलभ होते आणि मूत्राशयाला अनावश्यक जळजळीपासून वाचवते.
चेन्नईतील एका वृद्ध जोडप्याने रात्रीच्या जेवणानंतरच्या पुडिंगच्या जागी केळी घेतली आणि चांगली झोपच नाही तर हलकी सकाळ देखील अनुभवली. लक्ष्मीची कहाणी हे त्याचे वास्तविक उदाहरण आहे. 68 वर्षीय निवृत्त शालेय शिक्षिका लक्ष्मी गेल्या अनेक वर्षांपासून दररोज रात्री दोनदा उठत होत्या. तिला असे वाटत होते की हे फक्त वृद्धत्वाचा एक भाग आहे. जेव्हा तिला केळीच्या वेळेबद्दल आणि फायद्यांबद्दल कळले, तेव्हा तिने संध्याकाळी 6:30 वाजता पिकलेले केळ खाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर चहा किंवा दूध न घेता झोपण्याचा निर्णय घेतला. एका आठवड्यात ती वर्षानुवर्षे पहिल्यांदा सलग 6 तास झोपली. तिला सकाळी ताजेतवाने वाटले, तिचे पाय कमी जड वाटले आणि तिचा मूड उजळला देखील. ती अनेकदा म्हणते, आता मी कधीच कल्पना केली नव्हती की एवढी साधी गोष्ट माझ्या रात्री परत देऊ शकेल. कोणत्याही औषधाशिवाय या छोट्याशा बदलाने तिची दैनंदिन ऊर्जा बदलली. तुमच्याशी संपर्क साधणे, झोपेसाठी एक सौम्य भेट. केळी हे फक्त टेबलावरचे दुसरे फळ नाही, ते मूत्राशय, हृदय आणि मनासाठी एक सौम्य भेट असू शकते. त्यांना स्वयंपाक करण्याची, विशेष साठवणुकीची आणि महागडी खरेदीची आवश्यकता नाही, फक्त योग्य वेळ आणि थोडी जाणीव. भारतातील ज्येष्ठ नागरिकांसाठी शिमलाच्या थंड टेकड्यांपासून ते मुंबईच्या वर्दळीच्या रस्त्यांपर्यंत ही एक छोटीशी सवय आहे जी दैनंदिन जीवनात सहजपणे बसू शकते. योग्य पद्धतीने केळी खाणे म्हणजे बंधन नाही, ते सुसंवाद आहे. तुमच्या शरीराच्या गरजानुसार काम करणे, त्यांच्या विरुद्ध नाही. तर तुमच्या रात्री शांत आणि तुमची सकाळ प्रकाशाने भरलेली बनवू शकते. केळी कशी खावी? रात्रभर झोपण्याचा योग्य मार्ग. खाण्याची सर्वोत्तम वेळ. बहुतेक ज्येष्ठांसाठी वेळ ही अन्ना इतकीच महत्त्वाची असते. केळीचा आनंद घेण्यासाठी आदर्श वेळ म्हणजे संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत किंवा लवकर जेवणानंतर सुमारे 1 तास. यामुळे तुमच्या शरीराला झोपण्यापूर्वी पोषक पचवण्यासाठी आणि शोषण्यासाठी वेळ मिळतो. शिवाय मूत्राशयावर अतिरिक्त ताण पडतो. खूप उशिरा जेवल्याने, विशेषतः संध्याकाळी 7:30 नंतर, तुमचे मूत्रपिंड आणि मूत्राशय सक्रियपणे काम करत असतात, जरी तुम्ही गाढ झोपेत असायला हवे होते. भारतीय घरामध्ये संध्याकाळ अनेकदा चहा, नाश्ता आणि छोट्या गप्पांनी भरलेली असते. या सौम्य संध्याकाळच्या दैनचर्येचा भाग केळी बनवणे व्यवहारिक आणि चांगल्या विश्रांतीसाठी प्रभावी आहे. योग्य प्रमाणात. केळीच्या बाबतीत जास्त नेहमीच चांगले नसते. 120 ते 150 ग्रॅम वजनाचे मध्यम आकाराचे केळे तुमच्या पचनसंस्थेला जास्त भार न देता पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि नैसर्गिक साखरेचे प्रमाण प्रदान करण्यासाठी पुरेसे आहे. ज्येष्ठ नागरिकांना कधी कधी असे वाटते की 2 किंवा 3 खाल्ल्याने फायदे दुप्पट होतील, परंतु यामुळे अनेकदा जडपणा, जास्त द्रवपदार्थ सेवन आणि अगदी सौम्य अपचन देखील होते. ध्येय म्हणजे शरीराला हळूहळू पोषण देणे, ते जास्त न भरणे. घाईघाईत खाल्लेल्या एका प्लेटपेक्षा एका वेळी खाल्लेले एक केळ झोपेसाठी अधिक प्रभावी असू शकते. संयम पोट हलके आणि मूत्राशय रात्रभर शांत ठेवते. योग्य पिकण्याची वेळ निवडणे. केळीची स्थिती तुमच्या शरीराच्या प्रतिक्रियांबद्दल फरक करते. पूर्ण पिकलेलं केळं, पिवळे आणि काही लहान तपकिरी टिपके असलेले, पचन सुलभतेने जास्तीत जास्त पोषण प्रदान करते.
जर केळी खूप हिरवी असेल तर ते गॅस आणि फुगणे होऊ शकते, ज्यामुळे मूत्राशयावर दबाव येऊ शकतो. जर ते जास्त पिकलेले आणि मऊ असेल तर ते रक्तातील साखरेमध्ये अचानक वाढ होऊ शकते, ज्यामुळे रात्री उशिरा तुमची झोप बिघडू शकते. भारतातील स्थानिक बाजारपेठांमध्ये तुम्हाला पिकण्याच्या विविध टप्प्यांवर केळी दिसतील. ताजे, टणक आणि दिवसभरात खाण्यासाठी तयार दिसणारे केळी निवडा. ही सोपी निवड तुमची संध्याकाळ अधिक आरामदायक बनवू शकते. योग्य तापमानात खाणे. अनेक ज्येष्ठांसाठी रेफ्रिजरेटरमधून थंड केळी ताजेतवानी असू शकतात, विशेषतः गरम हवामानात. तथापि थंड फळ मूत्राशयाच्या अस्तरांना त्रास देऊ शकते आणि वृद्धांमध्ये पचन मंदावते. खोलीच्या तापमानावर खाल्ल्याने पोट उबदार राहते आणि पोषक तत्वांचे सहज शोषण होण्यास प्रोत्साहन मिळते. जर तुम्ही केळी ताजी ठेवण्यासाठी रेफ्रिजरेटरमध्ये ठेवली असतील तर ती खाण्यापूर्वी किमान 30 मिनिटे बाहेर काढा. तुमच्या शरीराप्रमाणेच फळालाही गरम होऊ देण्यासारखे आहे असे समजा. आयुर्वेद अनेकदा संध्याकाळी उबदार किंवा खोलीच्या तापमानाला अनुकूल असलेले पदार्थ खाण्याची शिफारस करतो. म्हणूनच इतर पदार्थांसोबत नाही तर ते एकटेच खा. केळी एकट्यानेच खाणे चांगले. ते थंड दूध, कडक चहा किंवा टरबूज किंवा काकडीसारख्या पाण्याने समृद्ध फळांसोबत एकत्र करू नये. संध्याकाळी त्यांना जड द्रव किंवा पाण्यासारखे पदार्थांसोबत एकत्र खाल्ल्याने मूत्राशयावर जास्त भार पडतो आणि तुम्हाला हवे असलेले फायदे कमी होतात. ही पद्धत अनेक भारतीय घरामध्ये सामान्य आहे. झोपण्यापूर्वी एक कप दूध असलेलं केळ आरोग्यदायी मानले जाते, परंतु ते प्रत्यक्षात झोपेमध्ये व्यत्यय आणू शकते. तुमच्या संध्याकाळच्या केळीला एक लहान स्वतंत्र नाश्ता म्हणून पहा. इतर पदार्थामुळे विचलित न होता तुम्ही तुमच्या शरीराला देणारी भेट अतिरिक्त फायद्यांसाठी स्मार्ट पेअरिंग. जर तुम्हाला विविधता वाढवायची असेल किंवा पोषण वाढवायचे असेल तर तुमच्या केळीला हलक्या भाजलेल्या बदामांसोबत जोडा. बदाम मॅग्नेशियमने समृद्ध असतात, जे पोटॅशियमसह स्नायूंना आराम देण्यासाठी आणि नसा शांत करण्यासाठी कार्य करते. हे मिश्रण तुमची संध्याकाळ अधिक शांत आणि तुमच्या रात्री अधिक खोल बनवू शकते. फक्त भाग सामान्य ठेवा. 5 ते 7 बदाम पुरेसे आहेत. गुजरातमधील ज्येष्ठ नागरिक अनेकदा संध्याकाळी लवकर या जोड्याचा आनंद घेतात. त्यांना ते समाधानकारक आणि पचनासाठी सौम्य वाटते. ही जाणीवपूर्वक केलेली पद्धत साध्या नाश्त्याला चांगल्या झोपेसाठी एक लक्षित पाऊल बनवते. टाळण्याच्या सामान्य चुका. चुकीच्या पद्धतीने घेतल्यास निरोगी पदार्थ देखील तुमच्या विरोधात काम करू शकतात. झोपेच्या खूप जवळ केळी खाणे, चहामध्ये मिसळणे किंवा एका वेळी दोनापेक्षा जास्त सेवन केल्याने रात्री जडपणा, आम्लता किंवा जास्त लघवी होऊ शकते. दुसरी चूक म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर पोट भरलेले किंवा अगदी पोट भरलेले असताना केळी खाणे, ज्यामुळे अस्वस्थता वाढू शकते. तुमच्या शरीराला योग्य वेळी, योग्य प्रमाणात योग्य अन्न देणे ही गुरुकिल्ली आहे. या छोट्या चुकांची जाणीव तुम्हाला अनपेक्षित समस्यांशिवाय पूर्ण फायदे मिळवण्यास मदत करू शकते. आता सोलापूरचे 72 वर्षीय राजाराम वर्षानुवर्षे दररोज रात्री एक ग्लास थंड दुधासोबत केळी खात होते. त्यांना असे वाटत होते की त्यामुळे त्यांचे शरीर मजबूत होईल.
त्याऐवजी ते 2 किंवा 3 वेळा लघवी करण्यासाठी उठत असे आणि दररोज सकाळी थकल्यासारखे वाटत असे. जेव्हा ते संध्याकाळी 6:30 वाजता दूध आणि इतर कोणत्याही पाण्यासारख्या पदार्थांशिवाय पिकलेले केळ खाण्यास सुरुवात करते, तेव्हा एका आठवड्यात त्यांची झोप बदलते. ते फक्त एकदाच उठू लागले आणि लवकरच ते रात्रभर झोपू लागले. त्यांची सकाळ हलकी वाटली, त्यांचा मूड उजळला आणि त्यांचे दैनंदिन चालणे सोपे झाले. त्यांची कहाणी पुरावा आहे की सवयीतील एक छोटासा बदल देखील नंतरच्या काळात विश्रांती आणि ऊर्जा पुनर्संचयित करू शकतो. तुमच्या केळीसाठी योग्य वेळ, प्रमाण, पिकणे आणि जोडी निवडून तुम्ही फक्त फळ खात नाही आहात, तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक गरजांना प्रतिसाद देत आहात. या जाणीवपूर्वक केलेल्या दृष्टिकोनामुळे तुमच्या मूत्राशयाला विश्रांतीची संधी मिळते, तुमच्या नसा शांत होण्याची संधी मिळते आणि तुमची झोप खोलवर जाण्याची संधी मिळते. हा बदल सौम्य आहे, परंतु त्याचा परिणाम जीवन बदलणारा असू शकतो. तुमच्यासाठी काम करणारा बदल. केळी सर्वोत्तम काम करण्यासाठी संध्याकाळी 7 नंतर हे पदार्थ टाळा. आम्लयुक्त फळे, संत्री, अननस, द्राक्षे फळे बहुतेकदा निरोगी मानली जातात, परंतु काही जाती रात्रीच्या वेळी तुमच्या मूत्राशयाला शांतपणे त्रास देऊ शकतात. संत्री, अननस आणि द्राक्षे नैसर्गिक आम्लांनी समृद्ध असतात, जे मूत्राशयाच्या अस्तरांना त्रास देऊ शकतात, विशेषतः ज्या ज्येष्ठांमध्ये मूत्रमार्ग आधीच संवेदनशील असतात. ही चिडचिड अनेकदा खोटी निफाड निर्माण करते, तसेच मूत्राशय जेमतेम अर्धा भरलेले असताना तुम्हाला जागे करते. चेन्नईतील एका काकूने एकदा सांगितले होते की रात्रीच्या जेवणानंतर अननसाचे तुकडे खाण्याची तिची सवय तिला पहाटे 2 वाजता जागे करत असे. जेव्हा तिने ते जेवणाच्या वेळी हलवले, तेव्हा तिची झोप काही दिवसांतच सुधारली. रात्रीची अस्वस्थता टाळण्यासाठी आणि तुमच्या संध्याकाळच्या केळीला शांतपणे त्यांचे काम करू देण्यासाठी दुपारी 2 वाजण्यापूर्वी या फळांचा आनंद घ्या. पाणीदार पदार्थ, टरबूज, पातळ सूप, रसम, पाण्यासारखे पदार्थ हलके वाटू शकतात, परंतु ते तुमच्या द्रव पदार्थांचे प्रमाण वाढवतात, विशेषतः जर तुम्ही सूर्यास्तानंतर खाल्ले तर. टरबूजाचे तुकडे, स्वच्छ सूप किंवा आरामदायी रसम यांसारखे पदार्थ पुढील काही तासात तुमचे मूत्राशय शांतपणे भरू शकतात. म्हणूनच अनेक वृद्ध लोक मध्यरात्रीच्या सुमारास जागे होतात, जरी त्यांनी खूप कमी पाणी घेतले असले तरीही. पुण्यातील एका निवृत्त शिक्षकाने त्यांचा धार्मिक वाडगा उशिरा पिणे बंद केले आणि रात्रीच्या वेळी कमी वेळा फेरफटका मारल्याचे लक्षात आले. उपाय सोपा आहे. दिवसा लवकर या पदार्थांचा आनंद घ्या आणि संध्याकाळ हलकी आणि कोरडी ठेवा. अशा प्रकारे तुमचे मूत्राशय शांत राहते आणि तुमच्या केळीचे फायदे अबाधित राहतात. लघवीचे प्रमाण वाढवणारे पेय, चहा, कॉफी, ग्रीन टी. काही पेय नैसर्गिकरित्या मूत्रपिंडांना जलद काम करण्यास उत्तेजित करतात, ज्यामुळे जास्त लघवी होते. चहा, कॉफी आणि ग्रीन टी या सर्वांमध्ये सौम्य लघवी वाढवणारा प्रभाव असतो, जो तुमच्या रात्रीच्या झोपेत व्यत्यय आणण्यासाठी पुरेसा असू शकतो. ज्येष्ठांसाठी दुपारी 6 वाजता एक छोटासा कप देखील त्यांना पहाटे 1 किंवा 2 वाजता जागी करू शकतो. अहिल्यानगरमधील एका काकांनी त्यांच्या संध्याकाळच्या चहाऐवजी गरम पाणी घेतले आणि अधिक गाढ झोप घेतली. जर तुम्हाला ही पेय आवडत असतील तर ती सकाळी किंवा दुपारी लवकर घ्या. संध्याकाळी तुमच्या शरीराला रात्रभर आरामदायी स्थितीत ठेवण्यासाठी कोमट दूध किंवा कॅफेनशिवाय हर्बल इन्फ्युजन सारखे शांत करणारे पर्याय निवडा. पापड, लोणचे आणि खारट करीसारखे खारट पदार्थ टाळा.
मीठ कांद्यातील पाण्याचे प्रमाण वाढवते, ज्यामुळे तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर जास्त पाणी पिता, ज्यामुळे झोपेच्या वेळी मूत्राशय भरतो. पापड, लोणचे किंवा जास्त खारट करीसारखे पदार्थ तुमच्या लक्षात न येता ही साखळी प्रतिक्रिया सुरू करू शकतात. अगदी राजस्थानमध्ये, जिथे पापड हा एक सामान्य जेवणाचा पदार्थ आहे, तिथे अनेक वृद्ध लोक न कळत रात्रीच्या इन्युरेसिसची समस्या वाढवतात. तुमच्या संध्याकाळच्या जेवणात मीठ कमी करणे किंवा हे पदार्थ पूर्णपणे टाळणे तुमच्या केळींना त्यांचे काम करण्यास मदत करू शकते. त्याऐवजी नंतर जास्त तहान न लागता सौम्य मसालेदार भाज्या किंवा वाफवलेले पदार्थ निवडा. झोपण्यापूर्वी प्या. रात्री तहान लागल्यास झोपण्यापूर्वी अनेक ज्येष्ठ नागरिक झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी पितात. जरी हे चांगल्या हेतूने केले असले तरी ही सवय अनेकदा लवकर मूत्राशयाला सिग्नल देते, ज्यामुळे झोपेत व्यत्यय येतो. राजस्थानमधील एका ज्येष्ठ नागरिकाने रात्रीचा ग्लास फक्त 2 लहान घोटांनी बदलला आणि त्याला असे आढळले की तो जागे न होता 3 तास जास्त झोपू शकतो. योग्य वेळी खाल्लेले केळ तुमच्या मूत्राशय आणि नसांना आधीच आधार देते. झोपण्यापूर्वी अनावश्यक द्रवपदार्थ टाकल्याने शरीरावर अतिरिक्त काम होते. तुमच्या शरीरावर विश्वास ठेवा की त्याला खरोखरच पाण्याची गरज आहे का, ते तुम्हाला सांगेल आणि झोपण्यापूर्वी कमीत कमी पाणी पित राहा. संध्याकाळी 7 नंतर हे पदार्थ आणि सवयी टाळून तुम्ही तुमच्या शरीराला विश्रांती घेण्याची सर्वोत्तम संधी देता. तुमचे मूत्राशय शांत राहते, तुमचे पचन सोपे होते आणि तुमचे संध्याकाळचे केळ त्याचे पूर्ण फायदे देऊ शकते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.